नमस्कार, आपल्या सर्वांचं AG creation YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर आपण दारासाठी आज सुंदर असं तोरण विणणार आहोत. हे वॉशेबल आहे, धुतल्यानंतर खराब होत नाही, कारण ही चमकीची लोकर आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा मोत्याचा वापर केलेला नाही आहे, कारण मोत्याचा हा कलर उडू शकतो. तर चला करूया सुरुवात विणण्याला. सर्वात आधी मी बदामी कलर घेतलेला आहे, पांढरसर बदामी कलर आहे. मी एक टाक्याने टाका टाकून पॅक केलेला आहे. आता आपल्याला यात साखळ्या टाकून घ्यायच्या आहेत. तर मी माझी साईज मीडियम साईज घेत असल्यामुळं इथे आपल्याला आवश्यक आहे 8 साखळ्या. तर मी 8 साखळ्या टाकून घेतलेल्या आहे. आता आपल्याला यामधून 7 साधे खांब काढायचे आहे. शेवट जिथे गाठ पाडलेली होती आपण तिथे आपल्याला टाका टाकायचा नाही आहे. आपल्याला 7 खांबची गरज आहे. त्यामुळे जर तुमचा एक शिल्लक राहत असेल तर काही हरकत नाही आहे. आपण पूर्ण यातून 7 खांब काढून घेणार आहोत. तर आपले खांब टाकून झालेले आहे. पलटून घेतल्यानंतर पुन्हा 2 साखळ्या टाकलेल्या आहे आणि एक घर सोडून म्हणजे एक टाका सोडून दुसऱ्यामध्ये आपल्याला 3 खांब काढायचे आहे, म्हणजे त्याची डिझाईन तयार करायची आहे. आपण दारासाठी पट्टी तयार करत आहोत, तर आपल्याला 3 टाकायचे आहेत एकामधून आणि हा तिसरा. आता एक टाका म्हणजे एक साखळी टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एक घर सोडून दुसऱ्यामध्ये 3 टाकायचे आहेत. पुन्हा 3 साधे खांब, 2 आणि हे 3. पुन्हा आपल्याला एक साखळी टाकायची आहे. पॅक झाल्यानंतर एक साखळी आणि पुन्हा एक घर सोडून 3 साधे खांब, 2 आणि हे 3. आता पुन्हा पलटून घ्यायचं आहे आणि 2 साखळ्या घालून घ्यायच्या आहे. त्यानंतर 2 घराच्या मधात आपल्याला हे काम करायचं आहे. गॅपमध्ये 3 साधे खांब टाकायचे आहे आणि पुन्हा नंतर मग एक चैन टाकायची आहे. पुन्हा गॅपमध्ये 3 साधे टाके म्हणजे 3 साधे खांब टाकायचे आहे आणि नंतर शेवटमध्ये आपल्याला अशाच पद्धतीने काम करत जायचं आहे. तर तुमच्या दाराची लांबी किती आहे त्यानुसार हे लांब पट्टी करत जायचं आहे आपल्याला.
आणि जाडी आणि बारीक म्हणजे जाडी हवी असेल तर तुम्ही सुरुवातीपासून टाके वाढवू शकता आणि यापेक्षा बारीक हवी असेल तर टाके कमी घेऊ शकता, म्हणजे घरं वाढेल नाहीतर कमी होईल. आणि काम करत असताना शेवट जो आपण टाका टाकत आहे त्यामध्ये धरून आपल्याला 3 घरं करायची आहे, जेणेकरून पट्टी ही आपली लांब छान आकारात येईल, कुठेही जाड बारीक दिसणार नाही. माझा थोडा आवाज बसलेला आहे, त्या घसा खराब झालेला आहे, त्यामुळे आपल्याला काही कळलं नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता, मी नक्की प्रयत्न करेल. तर अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण पट्टी दाराच्या मापाची कंप्लीट करून घ्यायची आहे. तर मी हे पट्टी कंप्लीट करून घेतलेली आहे. आता यामधून आपल्याला मध्य काढायचा आहे, तर त्याआधी आपल्याला यासाठी फुलं तयार करायची आहे. तर मी एक टाका टाकून पॅक करून घेतला आहे आणि आता आपल्याला 10 चेन टाकून घ्यायचे आहे कंप्लीटपणे. आता हे फुलाची साईज लहान मोठी वगैरे तुम्ही घेऊ शकता. पट्टी वाढवली असेल तर तुम्ही टाके वाढवू शकता किंवा पट्टी बारीक घेतली असेल तर कमी करू शकता. तरी मीडियम साईजमध्ये मी 10चं फूल बनवत आहे. आता टाक्याने याला पॅक करून घ्यायचं आपल्याला, जेणेकरून त्याचा राऊंड बनेल. यामधून आता आपल्याला 2 टाके टाकायचे आहे आणि एक त्यातून साधा खांब काढायचा आहे. एक साधा खांब काढल्यानंतर पुन्हा दुसरा एक साधा खांब काढायचा आहे आणि आपले खांब काढून झाल्यानंतर यामधून 3 चेन टाकायचे आहे, 1 2 3. आणि आता पुन्हा आपल्याला याच्यातून 2 साधे खांब काढून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली फुलाची पाकळी छान अशी तयार होईल. तर नंतर आपल्याला आठवणीने एक साधा टाका टाकून त्याला पॅक करून घ्यायचं आहे, खांब नाही टाकायचा आहे, जेणेकरून ते पॅक होऊन जाईल खाली. अशाच पद्धतीने पुन्हा दोन साकड्या, 2 साधे खांब, नंतर 3 चेन आणि पुन्हा 2 साधे खांब आणि एक टाका. अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये पूर्णपणे 5 पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आणि यामध्ये फार अशी चमकी असल्याकारणानं व्यवस्थित दिसत नाही आहे, तर मी प्रत्येक वेळी याची चमकी हटवून तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर आपलं हे कंप्लीट करून झालेलं आहे. तर आता याच्या 5 पाकळ्या कंप्लीट झाल्यानंतर एका टाक्याने मी पॅक केलं आहे. आता यामधून आता खालची स्टेप घ्यायची आहे. मी सर्वात आधी चमकी हटवून घेत आहे, जेणेकरून याचं पूर्णपणे लुक कसं दिसतं हे तुमच्या लक्षात येईल. तर आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला पुन्हा 2 साखळ्या टाकून घ्यायच्या आहे, तिथेच धागा कापायचा नाही आहे आणि 2 पाकळीच्या मधामध्ये काम करायचं आहे. तर त्याला थोडं बागून बरोबर जो आपण रिंग तयार केलेला होता त्यामधून मधातून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला 1 आणि हा 2 साधे खांब, आणखी हा तिसरा. आधीच्या ह्याच्यात आपण 2 साधे खांब आणि 3 साखळ्या घेत होतो, इथे आपल्याला 3 साधे खांब आणि 2 साखळ्या घ्यायच्या आहेत. आणि पुन्हा त्याच पद्धतीने 2 साधे खांब टाकून तिसऱ्यामध्ये याला पॅक करून घ्यायचं आहे. म्हणजे ही दोन याच्या मधातली आपली पाकळी सुंदर अशी तयार होईल. अशाच पद्धतीने त्याला पॅक करून घेतल्यानंतर जसं आपण आधीच्या यामध्ये एक टाका टाकून पॅक केलं होतं तसंच आपल्याला आता यालाही पॅक करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा दोन्याच्या मधातून अशाच पद्धतीने 2 साखळ्या टाकून 2 फुलांच्या मधातल्या गॅपमध्ये त्याला सुईने ओढून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने याला कंप्लीट करायचं आहे. कदाचित तुम्हाला यापेक्षा दुसरे कोणते फुलं वगैरे येत असेल, यामध्ये भरपूर असे प्रकार आहेत, तर मी या तोरणासाठी हेच फूल वापरते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फुलं वापरू शकतात. आणि मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये याहीपेक्षा वेगवेगळ्या फुलांपासून वेगवेगळी तोरणांचा व्हिडिओ टाकेल. जर आपल्याला माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगाल. तर आपलं हे कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला त्याला एका टाक्याने पॅक करून घ्यायचं आहे. आता मी डायरेक्ट तुम्हाला 5 याच्या पाकळ्या टाकून दाखवलेल्या दाखवणार आहेत. तर अशा पद्धतीने आपलं हे कंप्लीट झालेलं आहे. तर आपल्याला अशी 2 गुलाबी फुलं हवी आहेत आणि एक बदामी फूल, असे 3 फुलं तयार करायचे आपल्याला. तर अशा पद्धतीचे मी हे सुंदर असे 3 फुलं तयार केले. आता याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे पट्टीचा. तर मी बरोबर मधात धरून बरोबर व्यवस्थित असा याचा मध्य काढून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला एक जे फूल बनवलं होतं बदामी, ते सुई दोऱ्याच्या साहाय्याने छान असं शिवून घ्यायचं आहे. व्यवस्थित पॅक करायचं जेणेकरून ते निघणार नाही. आणि आता या पद्धतीने आपल्याला या दोन याचा मध्य काढायचा आहे. तर इकूनही मध्य निघाला आहे, तर इकून आपल्याला गुलाबी फूल लावून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने तिकूनही सुई दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे. तर आपले फुलं लावून झालेले आहे. आता आपल्याला मधातच काम करणार आहे आपण सर्वात आधी. तर मी गुलाबी कलरच्या लोकरला बरोबर फुलाच्या एका टोकाला शिवून घेत आहे, म्हणजे बांधून घेतलेलं आहे. आता इथून आपल्याला चेन टाकायची आहे. तर मी इथून बरोबर आपल्याला मध्यम काढायसाठी किती हवे आहेत हे तुम्हाला तुमच्या, आता तुम्ही कधी लहान तोरण कराल मोठं कराल तर त्यानुसार तुमच्या लक्षात असायला हवं, कारण हे माझं तोरण झालं तर हे वेगळी साईज झाली. आता मी येथे 33 टाक्यांवर काम करत आहे, 33ची साखळी, कारण मी व्यवस्थित फुलावर फूल ठेवून त्याचा मध्य काढला आणि तिथून ते व्यवस्थित अशी साखळी जाऊन रिटर्न आली पाहिजे अशी व्यवस्थित अशी मापाने लावू लावू एक पहिला माप काढून घेतलं की मला किती टाक्यांची गरज आहे. तर माझे हे भरले 33 टाके आणि नंतर मग मी फुलाला त्याला टाचून घेतलं. अशाच पद्धतीने आता माझ्या लक्षात आलं की आपल्याला 33 याचा राऊंड हवा आहे, तर नंतर लावून पाहण्याची गरज नव्हती. मी आता ही पूर्ण 33च्या साखळ्या टाकून घेत आहे. तर आपल्याला या फुलाच्या भोवताल पूर्णपणे फुलाच्या भोवताल अशा साकळ्या करून घ्यायच्या आहे. तर आपण व्यवस्थित अशा एक एक ठेवून पण चेक करू शकतो की आपल्याला राऊंडला किती हव्या आहेत. तर आता मी सध्या दुसऱ्या साखळीला तयार करत आहे. आता माझ्या साखळ्या कंप्लीट झाल्यानंतर एकाजवळ एक लावायची आहे. तुम्हाला पातळ हवं असेल तर तुम्ही पातळमध्ये दूर दूर घेऊ शकता, तुम्हाला दाट हवं असेल तर तुम्ही जवळजवळ घेऊ शकता. आणि आता मी त्याला तिथे पॅक करून घेत आहे. त्याच टाक्याने साधे आपल्याला छान असं पॅक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण भोवताल हे करून घ्यायचं. आता अशा पद्धतीने केलेलं आहे. तुम्ही एक एक करता करता ठेव ठेव बघू शकता की तुम्हाला कितीची गरज आहे. तर माझ्या यामध्ये भरलेल्या आहे पूर्ण 14 साकड्या. 14 साकड्या झाल्यानंतर आता आपल्याला जर बदामी कलरला आपण गुलाबी साकड्या केल्या तर गुलाबी याला आपल्याला बदामी कलरने अशा साकड्या करून घ्याव्या लागेल. तर एकदा माप लागलेलं आहे आपल्याला 33 साकड्यांचं, तर आपण पूर्ण यात 33च वापरणार आहोत. 3 यामध्ये छान असं कंप्लीट झालेलं आहे आपलं. आता आपण याला बदामी कलरने मध्य काढून घेणार आहोत सर्वात आधी. तर आपल्याला पुन्हा याला फुलावर फूल असं फोल्डिंग करून घ्यायचं आहे. आणि आता आपला आकार बघा व्यवस्थित आलेला आहे, कुठे चुकलं नाही. तर मी तिथे व्यवस्थित अशी बदामी कलरने गाठ पाडून घेणार आहे, कारण आपलं फूल बदामी असल्या कारणानं आपण त्याचं बाकीचं काम हे बदामी करणार आहोत. तर मी सर्वात आधी एक टाका टाकून घेतलेला आहे आणि साधे खांब जे आपण आपल्या पट्टीमध्ये वापरले होते ते वाले आपण यामध्ये यूज करणार आहोत. तर एका यामध्ये आपल्याला 3 साधे खांब काढायचे आहेत, 2 आणि हे 3. आता तुम्हाला हे पतलं पतलं घ्यायचं असेल तर तुम्ही 3 4, मी सध्या 2 साखळ्या टाकून पॅक करत आहे, तुम्ही इथे 3 साखळ्या घेऊ शकता आणि आणखी दाट हवं असेल तर एकही साखळी घेऊ शकता. तर आता आपल्याला पुन्हा दुसऱ्यामध्ये 3 खांब, पुन्हा 2 साखळ्या, आपले 3 खांब कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला पुन्हा याच पद्धतीने 2 साधे साखळ्या टाकायचे आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला आपल्या प्रत्येक ज्या आपण साकळ्या तयार केलेल्या आहेत त्यामध्ये याला पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित दिसेल. तर या साकळ्या टाकून घेतलेल्या, कधी कधी काय होतं शेवटावर आपले साकळ्या कमी पडतात, आपल्याला वाटतं की 2 साकळ्यांची गरज होती. तर अशा बाबतीत आपण साकळ्या सुरुवातीपासून न टाकता जे आपण गॅपमध्ये 2-2 साकळ्या टाकत आहे, आता सध्या काम चालू आहे त्यामध्ये आपण 3 करू शकतो, 4 करू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला हा पूर्ण राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं काम कंप्लीट करत करत आपला हा राऊंड मी डायरेक्ट तुम्हाला कंप्लीट केलेला दाखवत आहे. आणि गुलाबी याला आपल्याला अशाच पद्धतीने बदामी कलरच्या साकळ्या घेऊन गुलाबी कलरने बॉर्डर करून घ्यायची आहे. असं सुंदर असं व्यवस्थित मध्य मध्य काढू काढू आपल्याला हे काम करून घ्यायचं आहे. तर आपलं हे कंप्लीट झालेलं आहे. आता याला आपल्याला छान असं डेकोरेट करायचं आहे. तर मग मी आता सर्वात आधी याच्या टोकाला गुलाबी कलर बांधून घेत आहे आणि गाठ पाडून घेत आहे. आपल्याला आता ज्या पद्धतीने आपण पूर्ण पट्टी तयार केली होती त्याच पद्धतीने काम करायचं आहे. मी 2 टाके टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला एक साधा खांब टाकून घ्यायचा आहे आणि इथून 3 साखळ्या टाकायची आहे आणि जी गॅप आहे आपली त्यामधून आपल्याला 3 खांब काढायचे आहेत. आता व्यवस्थितपणे आपल्याला 3 साखळ्या नाही टाकायच्या, प्रत्येक ठिकाणी 2 साखळ्या, 3 खांब, 2 साखळ्या, 3 खांब असं प्रत्येक ठिकाणाहून आपल्याला करत करत हे काम पूर्ण पट्टी अशी सुंदर अशी डेकोरेट करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने पूर्ण करून घ्यायचं आहे. तर माझे पूर्ण झालेलं आहे. आता आपला शेवटचा भाग म्हणजे याचे झुंबर. तर सर्वात आधी आपण याला झुंबर करून घेऊ. तर मी एक पृष्ठ घेतलं आहे, व्यवस्थित सगळे झुंबर सारख्या मापाचे हवं म्हणून, आणि यामधून 4 फेऱ्या घेत आहे. तुम्ही पातळसाठी 3ही घेऊ शकता आणि दाटसाठी 5-6ही घेऊ शकता. आता 4 फेऱ्या झाल्यानंतर त्याला मी कट करून घेत आहे आणि व्यवस्थित काढून घेत आहे. आपल्याला त्याचे टोकं कापायचे नाही आहे. आता याला आपल्याला व्यवस्थितपणे टोकाला टोक जोडायचं आहे आणि जे गॅप सोडलेला होता आपण, आता गुलाबी फुलाला गुलाबी झुंबर आणि बदामी याला बदामी झुंबर असं काम करायचं आहे. तर आता आपल्याला इथे त्याच कलरच्या दोऱ्याने बांधून घ्यायचं आहे. ही माझ्या कस्टमरची ऑर्डर होती आणि हाच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत होती आणि करता करता माझा बदामी कलर संपला. 15 दिवस मी या कलरची वाट बघितली, परंतु हा कलर काही मला सेम मिळाला नाही आणि शेवटी मग नंतर मी तुमच्यासोबत असा अर्धवट असा व्हिडिओ शेअर केला.
परंतु यातली कोणतीही स्टेप मी वगळलेली नाही आहे. तुम्हाला प्रत्येक भाग हा व्यवस्थित सांगितलेला आहे आणि माझ्या आवडीचं हे तोरण आहे. मला कस्टमरची भरपूर अशी डिमांड आहे या तोरणाला. आपणही नक्की ट्राय करा, कारण अतिशय सोप्या पद्धतीचं तोरण आहे. दिसायलाही छान दिसतं, धुतल्यानंतर खराब होत नाही. धुतल्यानंतर जसंच तसं आणि चमकीचं असल्यामुळे मग हे व्हिडिओमध्ये थोडं चमकीचं वेगळं दिसत आहे, परंतु रियालिटीमध्ये खूप सुंदर दिसतं. तर आपल्याला गुलाबी याला असं व्यवस्थित असं पूर्ण झुंबर करून घ्यायचे, गुलाबी आणि बदामी याला पूर्णपणे बदामी. तर आपल्याला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा छान छान नवनवीन आयडिया आपल्याला बघायला मिळतील AG creation YouTube चॅनलवर. धन्यवाद.